16 वर्षाखालील मुलांचे शिकवणी वर्ग बंद होणार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या नवीन मार्गदर्शक तत्वात कोचिंग संस्थांना 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास मज्जाव करण्यात आलाय. एवढेच नाही तर त्यांना आता चांगले गुण किंवा रँकच्या हमीचे आश्वासनही देता येणार नाहीत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी नारायण काळे यांनी घेतलेला हा आढावा.
त्या गाईडलाईन्स त्यांनी राज्यांना दिलेल्या आहेत आणि त्या गाईडलाईन्सच्यानुसार की 16 वर्षाच्या खालील विद्यार्थ्यांना क्लासेस जॉईन करता येणार नाहीत, क्लासेसमध्ये ॲडमिशन घेता येणार नाहीत, असं वाचायला मिळालं. तर खरं तर कोचिंग क्लासेसची व्याख्या जी सरकारने केलेली आहे त्या व्याख्येमध्ये 50पेक्षा जास्त विद्यार्थी असणारे हे कोचिंग क्लासेस अशा संदर्भात ही नियमावली किंवा गाईडलाईन्स आल्या आहेत का काय हे अजून समजण्यापलीकडे आहे. आणि या ठिकाणी मला
तर मी तर थोडंसं थक्क झाले की 16 वर्षाखालील म्हणजे माझा मुलगा, मी पालक या नात्याने बोलायली, माझा मुलगा आज 9वीमध्ये आहे आणि तो 16 वर्षाच्या आतील आहे. पण कसं असतं की लहान मूल म्हणजे मातीचा गोळा असते आणि त्याला आकार देण्याचं काम हे ट्युशनमध्येच, कोचिंगमध्येच होऊ शकते.
बंदी. तर हे धोरण चुकीचं आहे. का तर शाळेमधले चाललेला आता शिक्षणाचा दर्जा खूप खालावलेला आहे. एकंदरीतमध्ये मी महाराष्ट्रात तर पाहतो की खूपच खालावलेला आहे. त्यामुळे आम्हाला प्रायव्हेट कोचिंगची आवश्यकता आहेच आमच्या पालकांना.
हे मला माझ्या मते हे गलत आहे, कारण की 16 वर्षाखालच्या मुलांना ट्युशनची अत्यंत गरज असते, कारण की शाळेमध्ये जे शिकवलेलं असते त्याच्याबद्दल ट्युशनमध्ये सराव होतो आणि ट्युशनमध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीने समजते.
ह्या सूचना राज्याकडे जाणार आहेत. पण माझं यावर एक असं मत आहे की आम्हाला ट्युशनची अत्यंत गरज आहे सध्या, कारण आम्ही पहिलीपासून ते दहावीपर्यंत हे वर्ष जेवढं आम्हाला महत्त्वाचं असते तेवढं आम्हाला 11वी 12वीपेक्षा म्हणजे आम्ही मॅच्युअर होतो तोपर्यंत आम्हाला तेवढी समज येते की काय करावे काय नाही करावे. आम्हाला शाळेत जेवढं तणावमुक्त वातावरण भेटत नाही तेवढं वातावरण आम्हाला ट्युशनमध्ये भेटते. ट्युशनमध्ये शाळेपेक्षा जास्तही सराव घेतला.